या सीझनची पहिली ऑफर आपण आज ठेवत आहे फ्रेंडशिप फिश कंपनी कोल्हापूर फुलेवाडी. आज वार शुक्रवार. आज आपल्या कंपनीमध्ये बंपर असे ऑफर आहेत. आता ऑफर असे, ओरिजिनल व्हाईट पापलेट, याचा बाजारभाव सगळ्यांना माहितीच आहे. तर हा फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपये किलो राहणार आहे. तर लवकरात लवकर आपल्या कंपनीला व्हिजिट द्या आणि मासे खरेदी करा. आपला पत्ता फुलेवाडी रिंग रोड, बोंद्रे नगर, गंगा लॉनच्या.
तर मंडळी, झालं असं होतं, रत्नागिरीमध्ये दोन वर्ष राहून जे काय मासं खाल्ले होते तर त्याची आठवण लई येत होती. आता कोल्हापुरात असं फ्रेश मासं कुठं मिळणार? तर मला एकानं पत्ता सांगितला, फ्रेंडशिप फिश कंपनी फुलेवाडी. मग मी माझा मोर्चा वळवला डायरेक्ट फुलेवाडीला. तर तिथं बघितलं तर काय झणझणीत अशी ऑफर चालू होती, दोनशे नव्याण्णव रुपयाला एक किलो पापलेट. आता दोनशे नव्याण्णवला एक किलो पापलेट मिळतोय काय हे सगळ्या जगाला माहिती आहे, पण ते स्वस्तात स्वस्त कुठं मिळणार तर फ्रेंडशिप फिश कंपनी. आता एवढा स्वस्तात मिळतोय म्हटल्यानंतर मासा चेक तरी करूया म्हटलं. तर मासा कट करता वेळी मला क्लिअर कट कळालं की हा शिळा मासा नाही आहे, हा एकदम फ्रेश मासा आहे. कारण कट करते वेळी तो सरळ कट होत नाही. आता ह्याला साफ करायची पद्धत तुम्ही आता बघितलाय, काहीही झंझट नाही आहे. त्यामुळे असं कुठलं जगाचं तत्वज्ञान किंवा सायन्स इथं लावायची गरज नाही. एकदम सोप्या पद्धतीने असा तुम्ही मासा साफ करू शकता. तर बघा, फ्रेश असा टवटवीत पापलेट. आता हे मसाला, ह्या मसाल्यात पण काही जास्त झंझट करत बसायची काही गरज नाही. सोपा साधा मसाला आहे, ह्याच्यामध्ये नवीन काही टेक्नॉलॉजी नाही. तर हे सगळं असं मसालं मी मिक्सरच्या भांड्यात घालून ह्यांना बारीक करून घेतलं. आणि ह्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय असेल तर हा कोकमचा आगळ, कोकमचा सरबत नव्हे, कोकम आगळ. तर हा थोड्याशा प्रमाणात ह्याच्यात मिक्स करायचा, जेणेकरून कोकणाची चव ह्या माशामध्ये प्रॉपर उतरते. आता ह्याला व्यवस्थित असं बारीक करून घेतलं आणि बाजूला ठेवलं. आता हे आपण साफ केलेला मासा, ह्याला मिठात, हळदीत आणि पीठ घालून सुद्धा स्वच्छ करू शकताय, जेणेकरून याचा वास जाईल. तर असं ह्या माशावर कट मारायचं दोन्ही साईडला, जेणेकरून मसाला व्यवस्थित लागेल. तर असं सगळं मासं कट करून झालं की त्याला आपण बारीक केलेला सगळा मसाला लावून घ्यायचा. तर हा आहे आपला मगाशी बारीक केलेला मसाला. बघा, तेवढाच जरासा आहे, जास्त काय नाही. तर असं सगळ्या माशांना व्यवस्थित असा हा मसाला लावून घ्यायचा.
आणि जे काय आपण कट मारलेले आहेत त्या कटमध्ये व्यवस्थित तो मसाला गेला पाहिजे, कारण जेणेकरून त्या माशाची टेस्ट आणि मसाल्याचा फ्लेवर आपल्याला जबरदस्त असा लागतोय. तर असं सगळ्या माशांना व्यवस्थित मसाला लावून मी एका डब्यामध्ये बाजूला काढून घेतलं. आता हा डब्यामध्ये का, तर ह्याला मॅरिनेट एक पंधरा ते वीस मिनिटं करणं गरजेचं आहे, जेणेकरून मसाला पण चिकटतोय आणि टेस्ट पण लागते. तोपर्यंत म्हटलं आपल्या परड्यातल्या कढीपत्त्याचा फ्रेश असं पानं घेऊन या, शिळा नाही, त्यामुळं फ्लेवर पण असं जबरदस्त येतोय. आणि हे कंपल्सरी वापरा काय, हे वापरल्यामुळं असला भारी फ्लेवर येतोय मसाला, जबरदस्त मासा. तर याच्यामध्ये आपल्याला मोठा रवा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ, मीठ, त्यानंतर चटणी आणि थोडासा मसाला हवा असेल तर, आणि त्याला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तोपर्यंत ही पंधरा वीस मिनटं मॅरिनेट करून ठेवलेला मासा इकडे घ्यायचा आणि त्या पिठात आणि रव्यात व्यवस्थित असा बुडवायचा. आता इथं काही गडबड करायचं नाही, इथं निवांत असं त्या मसाल्याला असं वरनं कोटिंग करून घ्यायचं आहे. ते बघ एकदम सोपं, ह्याच्यात काय नवीन असं नाही. तर सगळ्या माशाला असं मी व्यवस्थित लावून घेतलं, जेणेकरून नंतर पटकन आणि व्यवस्थित तळायला येऊ दे. आता तव्यात तेल गरम झाल्यानंतर असा कढीपत्ता टाकला, जेणेकरून आपल्या माशाला कढीपत्त्याचा फ्लेवर येऊ दे. आता हे सगळं व्यवस्थित गरम झालं की हळूवार असं मासं ठेवून द्यायचं. इथून पुढं कुठलीही गडबड करायची नाही, निवांत आणि शांत डोकं ठेवून काम करायचं. तर असं मासं व्यवस्थित त्या तेलात ठेवायचं आणि पुढची एक दहा मिनटं तरी एक साईड भाजून घ्यायची आणि ती बाजू भाजून झाली की साईड चेंज करायची, ती पण अशी अलगद. जोपर्यंत मासा पूर्ण भाजत नाही तोपर्यंत त्याला असं नाजूक हातानं पलटून घ्यायचं आणि ती पण बाजू पुढच्या दहा मिनिटात व्यवस्थित भाजून निघते. फ्लेम एकदम मीडियम ठेवायची, जास्त हाय नाही जास्त लो नाही. तर बघू शकता देखणा आणि टवटवीत आपला पापलेट. आता काय आपल्याला राहवत नव्हतं, त्यामुळं पटपट पटपट सगळं मासं मी व्यवस्थित असं भाजून घेतले. आणि पावसाळ्याचे दिवस म्हटल्यानंतर असा बाहेर धो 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 पाऊस पडत होता आणि इकडं भाजलेलं असं गरमागरम पापलेट मांस. तर ह्याची टेस्ट घेत मी ह्या पावसाचा जबरदस्त असा आनंद घेतला. आणि मित्रांनो, खरंच फ्रेंडशिप फिश कंपनीमधील मासे फ्रेश आणि खूप टेस्टी असतात. हे मी स्वतः आणलेत, स्वतः केलेत आणि स्वतः खाल्लेत, त्यामुळं मला हे मासे एकदम ओके वाटतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.